अरे, व्हिडिओ स्टार्ट झाला कळलंच नाही. हाय एव्हरीवन, चला तर आज आम्ही निघालो आहे नगरमध्ये शॉपिंग आणि कुठे भाजी मार्केटला. आता इथे केडगावमध्ये ह्या केडगावच्या देवीच्या समोर मस्त असा बाजार भरतो. I think मंगळवारचा बाजार भरतो हा. सो आम्ही आलोय ह्या बाजारामध्ये. आता बाजारात आलंय म्हटल्यावर काय घेणार? भाजीपाला. भाजीपाला घेतला म्हणजेच फळभाज्या, पालेभाज्या, परत फ्रुट्स पण घेतले आणि बरंच बरंच काही शूट केलं, कारण नवीन मोबाईल आहे. मोबाईलमध्ये पाहत होते मी किती छान क्लिअरिटी दिसते, प्रत्येकाचे चेहरे असे उठून दिसत होते, कलर क्लिअरिटी आणि सगळंच काही खूप छान वाटत होतं. इनफॅक्ट मी सेल्फी कॅमेराने जी व्हिडिओज काढत होते ना, त्यासुद्धा मला खूप छान वाटत होत्या, कारण माझा मागच्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाला होता. सो मला सगळं काही आहे ना असं बॅक कॅमेऱ्याने शूट करायला लागायचं आणि त्याची क्लिअरिटी एवढी काही खास नव्हती. सो बऱ्याच प्रॉब्लेम नंतर हा मोबाईल हाती आला आणि इतकी छान क्लिअरिटी पाहून ना मलाच खूप भारी वाटत होतं. मी जेव्हा जेव्हा शूट करत होती ना, तेव्हा तेव्हा मला अजूनच प्राऊड फील होत होतं की माझ्या अहोंनी माझ्यासाठी इतका छान आणि मस्त मोबाईल घेतलेला आहे. सो इथे आलोय तर देवीचं दर्शन झालंच पाहिजे असं होतं, पण ॲक्च्युली काय झालं, आमचं सकाळीच नॉनव्हेज खाण्यात आलेलं, त्यामुळेच आम्ही मंदिरात जाऊ शकलो नाही. सो खरंच खूप वाईट वाटलं, पण नेक्स्ट टाइम जेव्हा येईन तेव्हा नक्की दर्शन करेन असं मी मनाशी ठरवलं होतं. आता इथे आलोच आहे तर इथे पाणीपुरीचे स्टॉल लागले होते, मसाला डोसा, बरंच बरंच काही काही खायला होतं. आणि बाहेर गेल्यानंतर माझ्या अहोंना सोडून बाकी सगळ्यांचा वीक पॉईंट म्हणजे पाणीपुरी. सो आम्ही मस्त अशी पाणीपुरी घेतली, एक प्लेट रगडापुरी सुद्धा घेतली होती, कारण अगस्त्याला पाणीपुरी खाताना थोडा प्रॉब्लेम होतो. आणि खरं सांगते, पाणीपुरी इतकी टेस्टी होती की काय सांगू, मला तर मुंबईचीच आठवण आली, कारण मी आहे मुंबईची आणि पाणीपुरी मुंबईला काय भारी लागते माझं मलाच माहिती. सो इथे आल्यानंतर ती टेस्ट मिळाली, त्यामुळे मी जेव्हा जेव्हा इथे येईन तेव्हा तेव्हा नक्की पाणीपुरी खाईन असं मनाशी ठरवलं होतं. त्यानंतर मस्त असा पेपर मसाला डोसा घेतला आणि तो त्याच्यावरती मुलांनी ताव मारला. आता इतकं सगळं खाऊन सुद्धा मुलांचं काही पोट भरतंय का, पण गप्पा गोष्टी आणि मागे बॅकग्राऊंडला इतकं छान गाणं लागलं होतं की काय सांगावं.
कर स्माईल. हा, कसा आहे अगस्त्य? कसा आहे?
अगस्त्याच्या तोंडून तुम्ही ऐकलंच होतं की मसाला डोसा कसा होता, मस्त होता. आता आहोंना आवडत जरी नसलं तरी आमच्यासोबत थोडं थोडं खातातच. फायनली आमचं सगळं खाऊन पिऊन झालेलं आहे, शॉपिंग सुद्धा झालेली आहे. आता आम्ही इथे बाय बाय करतोय, कारण आम्ही इथून निघालोय. आता ॲक्च्युली काय झालं, निघण्यापूर्वी आम्हाला इथे जिलेबी दिसली. सो आम्ही ती सुद्धा थोडी थोडी घेतली, कारण गाडीमध्ये बसल्या बसल्या आमच्या बर्फीला जिलेबी खूप आवडते. सो ती जिलेबी तिच्यासाठी आणि मुलांना त्यांना सगळ्यांना दिली. त्यानंतर मी सुद्धा इथे पहा जिलेबीवरती ताव मारते. मस्त अशी जिलेबी खाल्ली. आणि ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं माझ्या अहोंच्या मित्राच्या घरी, कारण त्यांच्या मिसेसची तब्येत बरी नव्हती. सो तिच्यासाठी सुद्धा मी भाजीपाला घेतला होता. आता ती माझी मैत्रीणच झाली, एक दोन भेटीतच अशी छान मैत्री झाली आहे. इथे आल्यानंतर मुलांची इथे लपाछुपी खेळायचं चाललं होतं. म्हटलं पाहूया तरी मुलं काय करतायत. मग राज्य होतं बर्फीवरती, सो तिच्या मागे मागे मी माझा कॅमेरा घेऊन चालले. इथे पहा मुलं कुठे जाऊन लपली होती. सो दोघांनाही मी थोडंसं प्रमाणात ओरडले आणि बाहेर काढलं. सो त्यांना म्हणलं इतक्या अडगळीत जाऊन लपू नका, दुसरं काहीतरी खेळा. सो मुलं तिथून बाहेर आली आणि मस्त एन्जॉय केलं. आणि इथे पहा तिची थोडी तब्येत बरी नव्हती, माझ्या मैत्रिणीचीच असंच म्हणा. सो तरीसुद्धा तिने इतकी छान गरमागरम भजी बनवली. ॲक्च्युली हा जो शेजारी कुकर दिसतोय त्याच्यामध्ये आहे फोडणीचा भात, जो बनवलाय तिच्या मिस्टरांनी, म्हणजेच माझ्या अहोंच्या मित्राने. सो त्यांच्या हातची मस्त अशी व्हेज बिर्याणी आणि माझ्या मैत्रिणीच्या हातची मस्त अशी गरमागरम कांदा भजी खरंच खूप टेस्टी होती. तिला म्हटलं तू मिरची चीर, मी भजी काढते. सो उरलेली भजी मी काढली आणि मस्त असं आम्ही सर्वांनी जेवण केलं. खरं आजची ही संध्याकाळ माझ्यासाठी अविस्मरणीय आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत
बाय बाय.